नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. बाबूराव कोटेकर यांची दावण पाहणार आहेत मित्रांनो. बाकीचे जे बैल आहेत ती विक्री झालेली आहेत काही. <clears throat> सध्या शिल्लक एवढा माल आहे, तीन जोड्या. दातावर कसे आहेत रे?
दोन दोन दात.
दोन दोन दात. का मापे मला?
झोपलेले आहेत.
सगळे चालू आहेत. <clears throat> काय यांची किंमत सांगाय?
1,70,000.
1 लाख 70,000.
70,000.
ह्यांची किती सांगितली?
हे दोन दात, चार दात आहेत.
दोन दात, चार दात.
पलीकडला दोन, अलीकडला चार आहे.
ह्यांचे किती?
म्हणजे काय 90 सांगायला.
90. बसलं बघ खाली ते.
हे आदत आहेत दोन्ही बी.
त्यांचे किती? उठव ना.
दोन दोन आदत आहेत ती, हे दोन दोन
आदत. त्यांचे किती?
यांचे 1.5.
1.5.
झोपले पेपले मस्त.
चालू आहेत सगळे. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. आजचा हिरापूर लाईव्ह बाजारभाव दाखवणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजवर पाहत असताना पेजला देखील फॉलो व लाईक करायला मात्र विसरू नका. किती किती दात आहेत हे? चार चार दात. किंमत? किंमत 80,000. बाबूराव सपकाळ यांची दावण. हे किती किती दात आहेत? कोशे लय भारी आणले हो हे. चार चार दात, कोसा खिल्लार. यांचे किती? 1,20,000. आणि ते पलीकडचे?
त्यांची 55.
55. त्या सुट्ट्याची? 25. सांगा नंबर सांगा बाबूराव.
9923644104.
9923 64 4104.
64 4104.
काय किंमत सांगितली यांची?
1.5.
1.5. दाताला?
दाताला सहा सहा असतात.
सहा सहा दात आहेत.
हो.
1.5. यांची?
दाताला करतात करते तर.
कडदात करते. त्यांची किती?
95,000.
95.
कमी जास्त होईल अजून सगळ्याला बसलं.
बरं. यांचे किती? 65. दाताला?
सहा सहा आहे.
सहा सहा. कमी जास्त होईल.
होईल ना सगळ्याला बसलं.
प्रत्यक्षामध्ये येऊन खरेदी करा. सांगा नंबर सांगा.
9209.
हां.
939999.
ठीक.